आसावरी जगदाळेचा रिझ्यूम माझ्याकडे आहे. साधारणतः आम्ही बघितलं हे कुटुंब, हे जगदाळे कुटुंब तसं हे सातारा जिल्ह्यातलं पुसेगावजवळ त्यांचं खरं गाव आहे, दुष्काळी भाग आहे आणि उपजीविकेचं काय साधन नाही म्हणून छोटे मोठे व्यवसाय करण्याकरता ते आलेलं कुटुंब आहे. तीन भावाचं कुटुंब आहे आणि आज त्यांची सगळी घरची परिस्थिती जर बघितली आपण तर आता ह्या मुलीच्यावर सगळी जबाबदारी आहे. त्यामुळं तिच्या आईची पण अशी अपेक्षा आहे आणि मुलीची अशी अपेक्षा आहे, तिच्या दोन्ही काकांची आणि तिच्या आजोबाची अशी अपेक्षा आहे की आता हिला काहीतरी तुम्ही नोकरीचा हातभार लावा, नाहीतर लोक येतील, भेटून जातील, पुन्हा 8-15 दिवसानंतर आमचे प्रश्न मग आम्हाला दुसऱ्याच्या मागं पळत जावं लागेल. ही भावना त्या आईने व्यक्त केली. मला वाटतं ती काही चुकीची नाही. आणि म्हणून आम्ही त्यांना असं सांगितलं की मुख्यमंत्री आले होते फडणवीस साहेब, ते पण म्हणाले की आपण तुझ्या सर्व्हिसच्या बाबतीतलं बघू आपण. त्यामुळं तिने माझ्याकडे पण हा रिझ्यूम दिलेला आहे आणि म्हणले तुम्ही बघा काही मदत करता आली तर जरूर. एक सरकारने मदत करावी आणि सरकार करेलच. सरकारला करायची म्हणलं तर पुणे महानगरपालिका आहे, इथं कॅबिनेटमध्ये विषय आणला आणि जर खास बाब ठराव झाला तर होऊ शकतं, काही अडचण नाही त्याला. शेवटी नियम आपणच करतो आणि मग हे अशा अशा लोकांसाठी नियम शिथिल नाही करायचा तर मग कोणासाठी करायचा? त्यामुळे हे व्हावं अशी अपेक्षा आहे. आणि त्यातून जर समजा काही नाही झालं तर आम्ही म्हणलं बघू आता इथं बऱ्याच शिक्षण संस्था पुण्यामध्ये सुद्धा आहेत. शेवटी आज ती म्हणजे तिचे वडील देशाकरता गेले ना आज, तसं बघितलं तर सांगतो म्हणजे त्याचा काय बिचाराचा दोष आहे सांगतो. हा तर ठीक आहे, आता दुर्दैवी घटना आहे आणि म्हणून आता आर्थिक मदत तर दिली गेलेलीच आहे, ठीक आहे, पण त्याहीपेक्षा आता तिथले डॉक्युमेंट्स काय आहेत मी त्याला विचारलं, तू डॉक्युमेंट्स म्हणजे आम्हाला डॉक्युमेंट काय दिलेलं नाही, मग पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये काय लिहिलेलं आहे, तिथं FIR नोंदवला गेलेला आहे का नाही, हे डॉक्युमेंट लागतील ना उद्या भविष्यात आपल्याला सांगतो. हां, तर ते म्हणले काहीच दिलेलं नाही, आम्ही मागत होते, म्हणले आम्ही बोलत होतो की आम्हाला डॉक्युमेंट्स द्या, पण ते म्हणले आम्ही तिथे काश्मीरी बोलायची तिथले सगळी यंत्रणा, ते म्हणले आम्हाला काही ते कळत नव्हतं. मग आमची मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे, एखादा IAS officer इथून तातडीनं श्रीनगरला पाठवावा आणि ह्या सगळ्या लोकांचे जे डॉक्युमेंट्स आहेत तिथं FIR काय नोंदवला गेलेला आहे, पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये काय लिहिलेलं आहे, हे सगळं भविष्यात लागेल ना. काहींचे इन्शुरन्सेस असतील, काहींना उद्या वारसाच्या नोंदी करण्यासाठी ते डॉक्युमेंट्स लागणार आहे, ते प्रूफ लागेल ना आपल्याला, तर ते सगळं सुद्धा व्हावं ही म्हणून बराच वेळ चर्चा करत बसलो होतो आम्ही सगळे. तर ह्या पद्धतीने आपणही सगळ्या मीडियावाल्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये थोडंसं लक्ष घालून सहकार्य करावं, कारण ही वेगळी घटना आहे आणि आपण सर्वांनी त्या दृष्टीने पाहावं असं मला वाटतं.